त्यात बाळू ड्रायव्हर मांडवेकर. दादा नमस्ते, काय सांगाल, तुमची तशी ओळख आहे अं, आशील नाग म्हणून, तशीच सेम नागागतच्या पळाई दाखवत तुम्ही आज फायनलचे एक नंबरचे मानकरी ठरलाय. अं, स्वराज आणि जलवाची जोडी सुंदर अशी पळाली, काय सांगाल त्याच्याविषयी दादा?
गाडी बी ही चांगलीच पळते. आधी पण दोन मैदान पळालेली आहे आणि बैल दोन्ही पण हलके आहेत, त्याला हात लावल की बैल पळते, त्यामुळे गाडी चांगलीच पळाली.
हा हा त्याचबरोबर दादा हिंद केसरीचा किताब पटकावला, हिंद केसरी जॉकी झालाय, तुम्ही काय सांगाल त्याविषयी?
आणि आनंद वाटतोय. वरती नंतर दुसरं मैदान हे पडलं हिंद केसरीचं, आपली गाडी इथं पण एक नंबरला पात्र झाली, समाधान.
हा
दादा, जेवढा मोठा मंच असतो म्हणजे मोठं मैदान, हिंद केसरी झालं, परत भारत केसरी झालं, त्यावेळेस काय चाललेलं असतं फायनल वेळेस, मनात काय चाललेलं असतं?
फायनल वेळी मनात म्हणजे असा प्रेशर पण असतो आणि अशा म्हणजे अपेक्षा असते की बाबा ह्यात आपल्या गाडीने एक दोन नंबर करावा, वरच्या गाडी नंबरात गाडी राहिली बैलाबरोबर आपली पण चर्चा होती, माणसाचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो
हा. बर. हम्म.
हम्म.
आणि आपण एवढं करतोय ते फक्त नावासाठी करतोय.
जलवा आणि
आणि ह्या मोठ्या मैदानात गाडी हाणल्याशिवाय काय नाव पण मोठं होत नाही.
स्वराज आणि जलवा,
फायनल मध्ये सर्व रती महारथी होते. अं, सगळ्यात भीती कुठली वाटत होती की बाबा कुठली काय?
नाही, गाडीची भीती कुठल्या नव्हती. आम्ही सकाळी आलेल्या गाडीला पहिल्यांदा एक फेरा काढला.
हा.
आमची गाडी पहिला फेरा कमी पळती, पण आज गाडी पहिल्या फेऱ्यापासून लय पळाली, त्यामुळे एक अपेक्षा वाढलेली की गाडी, आणि मी सकाळपासून म्हणतो काय नाही गाडी एक नंबर करणार आपण आज.
हा. एक नंबर.
काय जोडीच्या विषयी काय सांगशील?
जोडीचा काय विषय नाही, जोडी आनंद भरपूर आहे.
आजचा आनंद कसा आहे? भरपूर आहे.
पळशी मैदानाची एक नंबरची जोडी ही.
होय होय, पळशीत पण ह्याच गाडीने एक नंबर केला.
या या इकडे घेऊन या मित्रांनो, जलवा पण आलाय आता इकडे, निघालेत गाडीत भरून ते.
जलवा पण आला इकडे.
आणि काय जलवा विषयी काय सांगताल, पळायला कसा आहे जलवा?
जलवा चांगलं स्पीड आहे.
हम्म.
बैल त्याच्या खांद्यावर कुठल्या पण बैलाला गाळा लावणारा बैल आहे. म्हणजे असं काय नाही की बाबा मोठा बैल आहे म्हणून त्या बैलाबरोबर पळणार नाही.
हम्म. हम्म. हा.
ज्या पण बैलाला आपण बैल तो पायरा करू त्या बैलाबरोबर बैल पळायची मोठा.
नशीब पालटलं का हो या जोडीचं आज पुन्हा एकदा?
होय होय, शंभर टक्के.
हा.
ही समालोचक पुकार गरीबाच्या घरी दिवा लागला ते खरं आहे.
हा.
आपल्या एका सर्वसामान्य माणसाच्या बैलांनी एक नंबर केला. दोन्ही पण मालक सर्वसामान्य आहेत.
जलवा कुठला आहे सांगा की प्रेक्षकांना एकदा.
या सागर पवार तिचे गाव.
हा.
सकाळी दादा म्हटलेले फिक्स आहे, एक नंबर आहेच, काय म्हणजे काय एवढा
काय काय
या आधी बी गाडी पाहिलेली
विश्वास. हा.
हा हा प- पळशीला पळाली होती.
आणि पैशाला पण एक
चांगल्या गाडी.
पळशीला मो- मोठं मैदान होतं ओपनचं, दीड लाखाचं का दोन लाखाच्या आसपास.
साहेब केसरी
साहेब केसरी तर आज हिंद केसरी, साहेब केसरी
आणि आज हिंद केसरी. व- अं, जलवाचं कितवा हिंद केसरी किताब हा?
तो दुसऱ्या काशीगावात बी राहिलेला,
दुसरा. कासेगावला एक केलेला,
असे बकासूर बरं एकदा.
बकासूर राहिला.
डबल हिंद केसरी आज झाला.
कुठली खरेदी?
घरच्या घरी.
घरच्या गाईच आहे.
घरची गाडी.
हो.
आणि ह्याच्याविषयी स्वराज विषयी काय सांगाल? तिथं पंचवीस हजाराची खरेदी बाजारातली फक्त.
हो, तो बैल चांगलाच पोहतो.
हा. पळतोय चांग
चांगलाच. तुमचे घरचे संबंध असल्यासारखं घरचीच गाडी आहे का काही?
नाही, गाडीच पळते ती आमची पहिल्यापासून.
गाडी चांगली पळते
हो.
पहिल्यापासूनच पळते मित्र.
पहिल्यापासून. आणि आमच्या मा मांडवेच्या आमच्या गावच्या शेजारच्या ड्रायव्हर बद्दल काय सांगा?
नाही, बावडावरून बी चांगली गाडी आहे, त्यामुळेच एक नंबर झाला.
हा, आणि अ, एक प्रकार प्रामाणिक ड्रायव्हर आहेत की बाबा तसं कुणाच्या हे नसते काय कधीच.
हम्म.
अ, दादा तुम्हाला शुभेच्छा आणि नक्कीच आम्हाला ही प- पुन्हा एकदा जोडी पाहायला मिळेल का?
कुठ कुठ- कुठल्या मैदानामध्ये दिसेल?
हो, येणार.
शंभर टक्के मैदान चांगलं बघून त्या मैदानात ती गाडी परत पळताना दिसेल.
कुठलं आता चांगलं.
हम्म. आणि आज धन्यवाद.
धन्यवाद दादा.